झोपायची पद्धत भाऊची. खाली पडशीन बाबड्या, खाली पडशीन बेट्या. नाही पलीकडे सरकून झोप की.
मी कूस बदलन तसं माझ्या पुढे येऊन झोपते.
अरे आई लय आवडती काय? हां, आई आवडती लय, बाबा नाही आवडीचा का? पलीकडून चल की. नाही. झोप झाली का? झोप झाली? काय करते, गप्पा मारते काय? बाबाकडे चल ना झोपाय तिथं पलीकडे चल बाबापाशी. पलीकडून चल, पलीकडून चल की, पलीकडून चल झोपाय. येतो का? पाच वाजता उठून बसलास बेट्या. बाब्या किती वाजलेत बघितलं का? पाच वाजलेत, पाच. हां मग चल तिकडं, चल उठ, पलीकडून चल, चल पली चल की पलीकडून झोपाय. हसतो आणि काय करतंय बाबा,
बघ आता.
धिंगाणा करते नुसता, धिंगाणा पाहिजे याला, धिंगाणा करते है ना, मस्ती पाहिजे नुसती पाट पण. हा काय हा हे काय सारे तसं माकड सैन्य झाले की काय, उठून बसले सारे. किती वाजलेत? पाच वाजता तर उठून बसले सारे. हा काय हा गपचूप झोपायचं दिलं टाकून. गोळ्या खाल्ल्यास का? गोळ हां गोळ्या खाल्ल्या का? हां मग झोप आता. झोपतो का? हां मग चल झोप पटकन. थापाड्या थापाड्या पांढरा पांढरा ससा आहे का तू? बर बर. ब्राउनी काय पाहिजे तुला? काय पाहिजे? काय नाटक आहे त्यांचे काय. कुठं जायचं तुला? कुठं जायचे कशाला?
बाहेर जायचे आहे यांना. पहाटे तर टाईम झाला ना उठल्या. झोप झाली त्यांची, आता पाच वाजले. कुठे जायचे तुला? कुठं ब्राउनी, कुठे जायचे? मी उघडीत नसतो दरवाजा आत्ता. गपचूप झोपायचं. बरं बरं. हम्म. पाटील आहेत ना, पाटलांनी तर सारे गोळा केले. साऱ्यांना जागा कुणी केले? बघितलं का? झोपाच नाही त्यांना, काय काय. ए ए ए ए हिरो, थापाड्याला नुसत्या गप्पा मारायला पाहिजे त्याला, नुसत्या गप्पा मारते.